नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या दिव्यांगांनी उपमुख्यमंत्री अजीत पवार यांच्या विधानाचा केला निषेध. आज दिनांक 30 सप्टेंबर रोजी दिग्रस येथील अपंग जनता दल सामाजिक संघटना व प्रहार दिव्यांग संघटना यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजीत पवार यांनी 26 सप्टेंबर रोजी अमरावती येथे दिव्यांगाच्या बाबत बेताल वक्तव्य केले. त्या वक्तव्याचा निषेध दिग्रस येथे तहसीलदारांना निवेदन देऊन दिव्यांगांनी अजीत पवार यांचा निषेध करून विविध नारेबाजीने दिग्रस परिसर दणाणून सोडला होता.
अजित पवाराचं करायचं काय? अजित पवाराचं करायचं काय? अजित पवाराचं करायचं काय? प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा.
आज दिनांक 30/9/2024 रोजी तहसील कार्यालय दिग्रस येथे प्रहार दिव्यांग संघटना, अपंग जनता दल संघटना यांचे मार्फत, यांच्या सहकार्याने आज आम्ही दिग्रस येथे अजीतदादा पवार यांचा निषेध करण्याकरिता जमलेले आहोत. अजीतदादा पवार यांचा अमरावती येथे दौरा असताना आमचे काही अपंग बांधव त्यांच्याकडे गेले काही मागण्या घेऊन. आम्हाला घरकुलामध्ये लाभ मिळत नाही, आम्हाला पंचायत समितीमधून जे 5% निधी मिळते ते सुद्धा मिळत नाही. पंचायत समितीला आम्ही निवेदन दिलेले आहे, पण आजपर्यंत साहेबांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. राजकीय आरक्षण मिळत नाही. तर आमच्या मागण्या, विविध मागण्या घेऊन आमचे अपंग बांधव अमरावती येथे अजीत पवार यांच्याकडे गेले असता की या राजकारणामध्ये आम्हाला 2% आरक्षण द्यावा, आमचा जर अपंग बांधव निवडून आला तर अपंगाच्या मागण्या पूर्ण करेल, या आशेने हे लोक आमचे तिथं गेले असता अजितदादांनी त्यांना अर्भच्य भाषेतनी सांगायचं म्हणजे की तुम्हाला आरक्षण देऊन आम्ही काय निंदायला जाऊ का, या भाषेत त्यांनी आमच्या अपंगाचा अपमान केला. त्यामुळे आम्ही त्यांचा निषेध करण्याकरिता दिग्रस तहसील कार्यालयामध्ये आलेले आहोत आणि आता आम्ही तहसीलदारांना निवेदन देऊ आणि त्यांनी आमची जाहीर माफी मागावी. न माफी मागितल्यास आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू. प्रहार दिव्यांग संघटना, दिग्रस तालुका अध्यक्ष.
विजय असो.
अजित पवाराचं करायचं काय? अजित पवाराचं करायचं काय?
अजित पवाराचं करायचं काय? प्रहार दिव्यांग संघटनेचा, प्रहार दिव्यांग संघटनेचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिव्यांगांनी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनावर अनेक दिव्यांगांच्या सह्या आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.